महाराष्ट्राच्या मातीत मी जन्माला आलो, ती माती सुद्धा एक स्त्री. माता आणि माती यामध्ये फक्त एक वेलांटीचा फरक आहे आणि त्या वेलांटीमध्ये मातेचे मातृत्व आणि स्त्रीचे स्त्रीत्व लपलेले आहे. अशा या मातेच्या मातृत्वाला आणि स्त्रीच्या स्त्रीत्वाला वंदन करून मी पियुष उद्धव घोडके, इयत्ता 6वीचा विद्यार्थी, विषय मांडतो आहे हिरकणी ते सिंधुताई मातृत्वाचा झरा. अपि सुवर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. प्रभू रामाने सोन्याची लंका जिंकली तेव्हा ते आपल्या भ्राता लक्ष्मणाला म्हणतात, लक्ष्मणा, मला ही सोन्याची लंका आवडत नाही, कारण याच्यापेक्षा माझी माता, माझी मातृभूमी ही स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे. रामायण महाभारतापासूनच हा मातृत्वाचा प्रवास सुरू होतो. यवनांचा काळ होता, अंधार होता, विपत्ती होती आणि अशात माझी भारत माता अर्थ हाक देत होती. आईवरी विपत्ती तुम्ही मुले कशाला, बंदित माय भुई तुम्ही खुले कशाला, रक्ताळे शरीर भडका जीवात झाला, आई सोडवाया येणार कोण बोला. या अर्थ हाकेला एका मातृत्वाने साथ दिली. हा अंधार मिटवायचा निर्धार केला, आज घेतला ध्यास घेतला आणि एका सूर्याला जन्म दिला. प्रतिपच्चंद्र लेखे वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. आणि हे स्वप्न छत्रपती शिवरायांच्या रूपाने पूर्ण केले. ती माता म्हणजे राजमाता जिजाऊ आणि स्वराज्य म्हणजे जिजाऊंचे मातृत्व. मातेने पाहिलेले स्वप्न मातृत्वाने पूर्ण केले. ही सारी आहे जिजाऊंची किमया. यत्र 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 नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवता. जिथे नारींची पूजा केली जाते, त्यांना मान दिला जातो, तिथे देवाचा निवास असतो. स्वराज्य आले, रामराज्य आले आणि अशाच एका राज्यातील मातृत्वाची ही गोष्ट. रायगडाच्या पायथ्याला वाकुसरे नावाचं गाव. त्या गावात एक गरीब कुटुंबात हिरा नावाची एक बाई राहायची. ती दररोज सकाळ सांजेला रायगडावर
मुलांनी शांत बसायचंय, समोर लक्ष द्यायचं सगळ्यांनी.
ती दररोज सकाळ सांजेला रायगडावर दूध विकायला जायची. एक दिवस उशीर झाला, सांज झाली, दरवाजे बंद झाले. तिने फार विनवण्या केल्या तरीही दरवाजे उघडले नाहीत, कारण समक्ष राजे जरी आले तरी दरवाजे उघडू नका असा महाराजांचाच आदेश होता. तिने फार विनवण्या केल्या. शेवटी तिने गडावर शोधाशोध केली तेव्हा ती एका दुर्गम कड्यावर येऊन पोहोचली. किर्र अंधार होता, कडा दुर्गम होता, पाय घसरला तर मृत्यूशी गाठ, वरून हिंस्र प्राण्याचीही भीती. तरी ती डगमगली नाही. कडा उतरायला सुरुवात केला, शरीर रक्तबंबाळ झालं, तरी ती न डगमगता घरी गेली आणि आपल्या बाळाला खाऊ घातलं. तेव्हा तेव्हा ती भानावर आली आणि अशक्य गोष्ट शक्य झाली होती ती फक्त मातृत्वानं. म्हणून एक कवी म्हणतो, हंबारून वासर आले चाटती जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माझी माय, तवा माझी माय. हे आहे मातृत्वाचे वर्णन. म्हणून मातृत्व म्हणजे फक्त मुलाला जन्म देणे नव्हे, तर दातृत्व म्हणजे मातृत्व, मायेचा सागर म्हणजे मातृत्व, पाझर म्हणजे मातृत्व. आता विश्वात्मके देवे येणे येणे ज्ञान ते तोषावे, तोषोने मज द्यावे, पसाय दान हे. ही मागणी जगासाठी करणं म्हणजे मातृत्व. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांना आपण माऊली म्हणतो. सावित्रीबाईंनी एका काशीबाई नावाच्या विधवा स्त्रीकडून त्यांचा मूल दत्तक म्हणून घेतलं, त्यांना संस्कार केले, घडवलं आणि तो यशवंत डॉक्टर झाला आणि त्याने नाव काढलं. ही आहे सावित्रीच्या मातृत्वाची किमया. आपण जर अशीच मातृत्वाची माळ गुंफत गेलो तर पुढचं नाव येतं सिंधुताईचं. सिंधुताई अनाथांची आई. 9 वर्षाची असताना लग्न झालं, पण संशयावरून पतीने घराबाहेर काढलं, आई वडिलांनाही नाकारलं, पण शेवटी दरिद्र्यामध्ये जीवन काढलं, अनाथ आश्रम उभारले आणि ती झाली अनाथांची आई. म्हणून एक कवी म्हणतो, अनाथांना मातृत्व द्यायला कधी कमी पडली नाही, अनाथांना मातृत्व द्यायला कधी कमी पडली नाही. अशी होती माझी सिंधुमाय, अशी होती माझी सिंधुमाय. शेवटी जाता जाता एवढेच बोलेन, आई या शब्दाची वाटते देवालाही नवलाई, आई या शब्दाची वाटते देवालाही नवलाई. म्हणून विठ्ठल पंढरीचा म्हणे स्वतःला विठाई, म्हणे स्वतःला विठाई. एवढे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप खूप छान, अभिनंदन.